फरशी फिटिंगचं काम चालू आहे आज.
मालगाडी चालली दोन इंजिन आहे त्याला.
भारी दिसते ना वर.
या की वर बघा की, भारी वाटतंय मन, म्हणजे समाधान.
हम्म हा, समाधान वाटते वरून.
तिकडे काय करायचं माहिती आहे का तुम्हाला सांगतो. त्या फरशीपेक्षा एक इंच असला थोडा आत घ्यायला तर त्याला नाही. लस्सी असेल आपल्याला. मला लस्सी घेऊन आली त्याला. परवडलं का? काय झाला म्हणणार, पैसे पैसे गंडवायला लागला म्हणणार, ते गंडवायला लागला म्हणणार, पैसे नाही.
एवढं पैसे जमा करायला लागलाय.
आम्हाला इकडे त्याला तर परवा दिवशी डोक्यात काय होते, तुम्हाला द्यायचं हार्ड कॅश आणि मारायला ऑनलाईन त्याला एक हजार मारायचं आणि बाकी मागे ठेवायचं आणि झक मारी झाली, सगळं उडलं.
अरे सातशे रुपये वाढ तुम्हाला तुम्हाला मला हात.
काय पाहिजे नाही.
माझा आता ही राहिली माझ्या खिशात सहा हजार रुपये आणि सातशे, सहा हजार सातशे. हे बायको तीनशे रुपये लावले काढा. हो म्हणलं जावा आता न्यायला इथं म्हणलं चालत तर जावा.
मार तर जावा रे. सरळ काय
हे केल्याशिवाय मला टाकल्याशिवाय होत नाही. अशी सरत नाही की आता कसं आहे.
घरावरती फरशी घालून झालेलं आहे अर्ध. आज स्लॅब टाकण्याचं काम चालू आहे.
स्लॅब टाकून पूर्ण झाला आहे. कधी वाटलं नव्हतं की माझ्या आयुष्यामध्ये मी स्लॅबचं घर बांधेल आणि एवढं चांगलं समाधान वाटतंय ना, एक नंबर वाटतंय. स्वप्नातलं घर. आज पाणी मारलं स्लॅबवरती, लय भारी वाटते. वरून जो व्ह्यू दिसतो ना, एक नंबर आहे. गिलावा पण पूर्ण झाला, फरशी पण घालून पूर्ण झाली घराची. खूप समाधान वाटते घरात गेल्यावर. हा आहे असा लुक. आमच्या एरियामध्ये सगळ्यात भारी आणि सगळ्यात हाईटला फक्त माझंच घर आहे, माझं स्वप्नातलं घर. आज पॅरापेटचं पण बांधकाम पूर्ण झालेलं आहे, थोडं बाकी आहे. आणि हा आहे समोरचा व्ह्यू. ह्या साईडचं बाकी आहे बांधकाम. बांधकाम पूर्ण झालं पॅरापेटचं. आणि हा समोरचा व्ह्यू एवढा खतरनाक दिसतो ना, सकाळचा खूप चांगला व्ह्यू आहे इकडे, समाधान वाटतंय.
अशा प्रकारे पॅरापेटचं पूर्ण बांधकाम झालेलं आहे. आज घराची स्टाईल फिटिंग चालू आहे किचनची. हा असा व्ह्यू आहे या किचनचा. हॉलची अर्धी स्टाईल फिटिंग झालेली आहे. आणि अशा प्रकारे हे आहे माझं सुंदर स्वप्नातलं घर. हा आमचा हॉल आहे. कधी वाटलं नव्हतं की मी माझ्या आयुष्यामध्ये एवढं चांगलं घर बांधेल. घरात गेलं एवढं समाधान वाटतं ना की स्वर्गात गेल्यासारखं. आणि आमचा गृहप्रवेशाचा आज कार्यक्रम आहे. Next part.